माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद आणि प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज मला येथे भाषण करण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप आभारी आहे. स्वामी विवेकानंद हे एक आदर्श व्यक्तिमत्व होते, ज्यांनी भारताच्या आध्यात्मिक वारसाचे जागतिक स्तरावर प्रतिनिधित्व केले. त्यांच्या विचारांनी आजही जगभरातील लोकांना प्रेरणा दिली आहे. स्वामी विवेकानंद यांनी नेहमीच एकात्मतेचा संदेश दिला. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा त्यांचा संदेश आजही प्रत्येकाला जीवनात पुढे जाण्यासाठी प्रेरित करतो. त्यांनी धर्माचे खरे स्वरूप समजावून सांगितले. धर्म हा कोणत्याही प्रकारच्या भेदभावापासून दूर असावा आणि तो मानवतेची सेवा करण्याचा मार्ग असावा. त्यांनी भारतीय युवकांना स्वाभिमान, आत्मविश्वास आणि कार्यतत्परतेची शिकवण दिली. त्यांनी समाजातील शिक्षणाचा प्रचार प्रसार केला आणि महिलांच्या शिक्षणावर भर दिले. त्यांचे तत्त्वज्ञान सर्व धर्म समभाव या संकल्पनेवर आधारित होते, जिथे सर्व धर्मांचे समान आदर करणे आवश्यक आहे. आजच्या काळातही स्वामी विवेकानंद यांचे विचार अत्यंत प्रासंगिक आहेत. त्यांच्या शिकवणींचा आदर करणे म्हणजे आपल्या जीवनाला सकारात्मक दिशा देणे. त्यांचे विचार आत्मबल वाढवतात आणि आपल्याला सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देतात. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.